नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. विडणी तालुका फलटण गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून विजेचा खेळ खंडोबा होत होता. गावातील अनेक भागांमध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याचा प्रकार होत होता. विडणी गावाला बरड या सबस्टेशनमधून विद्युत पुरवठा केला जात होता आणि बरड हे सबस्टेशन विडणी गावापासून सुमारे 15 ते 16 किलोमीटर अंतर असल्यामुळं शेवटच्या टोकावरती वीज पुरवठा अखंडपणे होत नव्हता. यामुळे विडणी गावातील तसेच विडणी परिसरातील शेतकरी अडचणीत आले होते. ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. मात्र विडणी ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांनी याकडे लक्ष देऊन विडणी ग्रामस्थांच्या ज्या समस्या होत्या लाईटच्या संदर्भातल्या, या अनुषंगानं वारंवार पाठपुरावा करून अखेर विडणी गावाला कोळकी सबस्टेशन येथून विद्युत पुरवठा सुरू केलेला आहे. यामुळे आता विडणी गावातील सर्व आजूबाजूच्या वाड्या वस्त्यावरती पूर्णपणे विद्युत पुरवठा चांगल्या प्रकारे होऊ लागला आहे. या ठिकाणी आता आपण विडणी गावातील वाड्या वस्त्यावरील लोकांना आता चांगल्या प्रकारे विद्युत पुरवठा येऊ लागला असल्यामुळे विडणी ग्रामस्थांमधून आता सरपंच सागरभाई अभंग यांनी केलेल्या कामाचं कौतुक केलं जात असून ग्रामस्थांमधून आता समाधान व्यक्त केलं जात आहे. म्हणजे आपण नेमकं आता सरपंच सागरभाई अभंग यांनी ज्या प्रकारे पाठपुरावा केला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वर्षभरापासून आपण या ठिकाणी जे विजेचा खेळखंडोबा चालला होता यासाठी आता परिश्रम घेतलं, वेळप्रसंगी आंदोलन केलं आणि नुकताच तुमचा कालपासून विडणी गावाचा वीज पुरवठा आता कोळकी सबस्टेशन मधून सुरू झालेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण गेली 20 वर्ष, 20-25 वर्षापासून जो लाईटचा प्रॉब्लेम होता आमच्या गावामध्ये, तो काल संपलेला आहे. काल कोळकी फीडरवरून लाईट चालू करण्यात आलेली आहे. या आंदोलनामध्ये किंवा या सर्व फॉलोअपमध्ये ज्या गावातल्या लोकांनी मला साथ दिली, ज्या गावातल्या लोकांमुळे हे शक्य झालं, त्या सर्व लोकांचे मी आभार मानतो. आणि ज्या लोकांमुळं कालपासून हा जो कोळकी फीडरवरून लाईट पुरवठा चालू झालेला आहे, त्या सर्व लोकांचा उद्या आपण विडणीमध्ये या ठिकाणी शुभारंभाचा कार्यक्रम घेतलेला आहे कोळकी लाईट फीडरवरून.
काय परिस्थिती अगोदरची? कुठून पुरवठा तुम्हाला विद्युत पुरवठा होता आणि काय परिस्थिती अगोदरची?
अगोदरचा वीज पुरवठा हा बरड सबस्टेशनवरून होत होता आणि बरड सबस्टेशनची अवस्था अशी होती की बरडपासून विडणीपर्यंत जर तुम्ही पूर्ण प्रवास बघितला तर येताना 2-3 गावामध्ये लागतात. 2-3 गावामध्ये कुठं जरी प्रॉब्लेम झाला लाईटचा तरी विडणी शटडाऊन व्हायचं. दिवसातून कमीत कमी 15 ते 20 वेळा लाईट जायची आणि लाईटचे प्रॉब्लेम एवढे असह्य झालेले होते. लाईटमुळे एवढी लोकं त्रासलेली होती की कमीत कमी त्या लाईटसाठी मला दिवसातून 20-25 फोन असायचे की सरपंच, लाईट गेली आहे, मुरणला पाणी नाही आहे, सिंगल फेज नाही, थ्री फेजचा पण हाच प्रॉब्लेम होता.
दोन आक्रमक आंदोलन केले आणि यानंतरच खरं न्याय मिळाला.
दोन्ही आंदोलनं तुम्ही कव्हर केलेली आहेत, दोन्ही आंदोलनाला तुम्ही होता, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या आणि त्या प्रतिक्रियेमुळं आणि त्या फॉलोमुळं सततच्या हा आज आनंदाचा क्षण विडणीकरांना अनुभवायला मिळतो.
खरं तर जोरदार आंदोलन केली वर्षभरामध्ये सागरभाई अभंग यांनी आणि अखेरपर्यंत पाठपुरावा करून विडणीतला जो विद्युत पुरवठा होता, ज्यामुळे लोक हतबल झाली होती, अनेकदा त्यांना कामं होत नव्हती आणि त्यामध्ये त्यांनी यश मिळवले आहे, असे सागरभाई अभंग आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्या मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विडणी.